प्रभू श्रीराम आणि रावण यांचे युद्ध झाले तेव्हा रावणाचा पराभव झाला हे तर सर्वांना माहीत आहे. पण रावण मृत्यूशय्येवर होता तेव्हा प्रभू रामांनी लक्ष्मणाला रावणाकडून ज्ञान मिळवण्यास सांगितले, जे लक्ष्मणाला दुसरे कोणी देऊ शकणार नाही असे प्रभू रामांचे म्हणणे होते. प्रभू रामांचे म्हणणे ऐकून लक्ष्मण मृत्यूशय्येवर पडलेल्या रावणाच्या डोक्याजवळ जाऊन उभा राहिला. पण बराच वेळ लक्ष्मण उभा राहिला तरी रावण काही बोलला नाही. लक्ष्मण परत रामाकडे आला आणि म्हणाला, प्रभू, मी रावणाच्या जवळ बराच वेळ उभा राहिलो पण तो काही बोलला नाही. तेव्हा प्रभू राम म्हणाले, जेव्हा कुणाकडून ज्ञान मिळवायचे असते तेव्हा त्याच्या डोक्याजवळ नाही तर त्याच्या पायाजवळ उभे राहावे. त्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाच्या पायाजवळ जाऊन उभा राहिला. लक्ष्मण, तुला असं वाटतं का की मी अहंकारामुळे रामाशी युद्ध केले? रावण त्याच्या नाभीत लागलेला रामबाण धरून मृत्यूशय्येवर पडल्या पडल्या बोलला, हो रावण, तुझ्या अहंकारानेच तुझी ही गती केली आहे. ते तर भ्राता रामाने मला तुझ्याकडून ज्ञान प्राप्त करण्याची आज्ञा केली म्हणून मी तुझ्याजवळ आलो, नाहीतर तुझ्या शेवटच्या क्षणीसुद्धा मी तुझ्याकडे आलो नसतो. लक्ष्मणाने रागानेच उत्तर दिले. रावण हसत हसत म्हणाला, ज्याच्या हाताखाली नऊ ग्रह होते, ज्याने पृथ्वी, आकाश आणि पाताळावर हजारो वर्षे राज्य केले आणि ज्याने श्रीहरी विष्णूला अवतार घेण्यास भाग पाडले, तो रावण अहंकारी आहे तर काय? माझा पुत्र इंद्रजितच्या नागपाशाने पराजित झालेल्या व्यक्तीला इतका अहंकार शोभतो का? तेव्हा लक्ष्मणाला रामाचे बोलणे आठवले. यावर त्याला काही बोलणे योग्य वाटले नाही म्हणून लक्ष्मण शांत उभे राहिला. रावणाने आपल्या पायथ्याला उभ्या असलेल्या लक्ष्मणाकडे पाहिले आणि विनम्र आवाजात पुढे बोलू लागला. लक्ष्मण, या जगात नेहमी लक्षात ठेवण्यासारखे तथ्य आहेत, ते म्हणजे कोणतेही चांगले काम करायला उशीर करू नये आणि वाईट काम करण्याचा मोह शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करावा. एखाद्याला स्वतःच्या सामर्थ्याचा आणि पराक्रमाचा इतका अभिमान नसावा की शत्रूसुद्धा क्षुल्लक वाटू लागेल. मला ब्रह्मदेवाने वरदान दिले होते की मनुष्य आणि वानराशिवाय कोणीही मला मारू शकणार नाही, पण असे असूनही मी त्यांना तुच्छ समजत होतो आणि ही माझी सर्वात मोठी चूक होती. त्यामुळे आज मी मरणासन्न अवस्थेत पडलो आहे. रावणाचा तिसरा उपदेश होता की शत्रू कोण आणि मित्र कोण हे व्यक्तीला ओळखता आले पाहिजे. अनेक वेळा आपण आपल्या शत्रूला आपला मित्र मानतो, जे नंतर आपले शत्रू असल्याचे लक्षात येते आणि ज्यांना आपण आपले शत्रू समजतो आणि आपल्यापासून दूर करतो ते आपले खरे मित्र असतात.
पुढे रावण म्हणतो की आपल्या जीवनातील गुप्त गोष्टी, रहस्य कुणालाही सांगू नये, तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असली तरीसुद्धा. कारण बिभीषण लंकेत असताना माझा हितचिंतक होता आणि त्याने जेव्हा रामाचा आश्रय घेतला तेव्हा तोच माझ्या विनाशाचे कारण बनला. रावणाचा शेवटचा उपदेश होता की कोणत्याही परस्त्रीवर वाईट नजर ठेवू नये, तसेच स्त्रीचा अपमान करू नये. कारण जर गायीमध्ये समस्त देवी देवता वास करत असले तर स्त्रीमध्ये समस्त देवी देवतांची शक्ती निवास करते. अशा प्रकारे रावणाने लक्ष्मणाला सामाजिक, राजनीतिक ज्ञान दिले. सगळे ऐकून लक्ष्मण म्हणाला, मला आश्चर्य वाटत आहे की इतके ज्ञानी असून तुम्ही श्रीरामाशी युद्ध केले आणि मृत्यूला आलिंगन दिले. हो, मी रामाशी यासाठी युद्ध केले कारण मला अमर व्हायचे होते. रावणाने रहस्यमयी स्वरात अंतिम रहस्य लक्ष्मणाला सांगितले. लक्ष्मण आणखी आश्चर्याने विचारले, अमर होण्यासाठी? पण तुम्ही तर पहिल्यापासूनच अमर अमर होते. अमर असताना सुद्धा अमर होण्यासाठी मृत्यूचे आलिंगन? मला काही समजले नाही. लक्ष्मणाने आश्चर्याने विचारले. लक्ष्मण, इतकी वर्षे मी शिवसाधना केली, त्यामुळे मला माहीत होते की माझी ही संसारिक अमरता कधी ना कधी संपणार आहे. माझ्या नाभीतले अमृत मला अमर करू शकणार नाही, पण माझ्या नाभीत लागलेला रामाचा बाण मला अनंत काळासाठी अमर करीन. लक्ष्मण, रामासोबत आता रावण पण अमर आहे. रामाची चर्चा रावणाशिवाय कधी पूर्ण होणार नाही. आणि आता माझा कोणी भेदी पण नाही, कारण बिभीषणाला मी माझे जे रहस्य माहीत होते ते प्रकट होण्याच्या भीतीपासून सुद्धा मी मुक्त झालो आहे. रावणाने अत्यंत समाधानाने लक्ष्मणाला हे सांगितले. हे ऐकून लक्ष्मणाने रावणाला प्रणाम केला आणि म्हणले, हे महाज्ञानी, आता तर तुम्हाला सर्वोच्च विश्राम म्हणजे मोक्ष मिळेल. अशा प्रकारे रावणाने प्रभू श्रीरामाशी युद्ध करण्याचे रहस्य लक्ष्मणाला सांगितले. जय श्रीकृष्ण.